नमस्ते. श्री परमज्योती भगवती भगवानांचा चमत्कार बघूया. मी कविता परदेसी, महाराष्ट्र, साताऱ्यात राहते. दहा वर्षापूर्वी माझे पती आजारी पडले. त्यांचे शरीर खूप अशक्त झाले आणि ते पूर्णपणे अंथरुणाला खिळून गेले. त्यांना उठता बसताही येत नव्हते. काय झाले हे आम्हाला कित्येक दिवस कळाले नाही. माझ्या परिवारात असलेल्या पुरुषांमध्ये माझे सासरे आमचे दुकान बघायचे, पण त्यांना दारूचे व्यसन होते. माझा दीर खूप लहान होता. माझे नुकतेच लग्न झाले होते आणि मला काहीच समजत नव्हते. मी प्रत्येक दवाखाना पालथा घातला आणि माझ्या पतीचे रिपोर्ट्स सामान्य येण्यासाठी व त्यांना काही होऊ नये ह्यासाठी श्री परमज्योतींना प्रार्थना करत राहिले. कोणीतरी मला डॉक्टर वाघमारेंकडे जायला सांगितले. त्यांच्याकडे गेल्यानंतर ते टी बी रोगाचा उपचार करण्यात निपुण डॉक्टर असल्याचे आम्हाला कळाले. त्यांनी माझ्या पतीची तपासणी केली आणि त्यांच्या पोटात टी बीची वाढ झाली असल्याचे मला सांगितले. आम्ही त्यांची औषधं चालू केली. हे सतत झोपलेल्या अवस्थेत असायचे, त्यामुळे त्यांच्या संपूर्ण पाठीवर काळे डाग पडले होते. एक भक्त माझ्या घरी आल्या व त्यांनी पूजा केली आणि त्याच दिवशी श्रीमूर्तीतून तेल येऊ लागले. हा माझ्या घरातला पहिला चमत्कार होता. त्या भक्ताने माझ्या पतीला दीक्षा दिली व आम्ही फलदीक्षेसाठी जाऊ शकतो का असे विचारले. ते अशक्य असल्याचे माझ्या पतीने सांगितले. त्या दीक्षा देऊन निघून गेल्या. मी माझ्या पतीला घेऊन फलदीक्षेला जाईन, पण त्यांनी माझ्या पतीला बरे केले पाहिजे अशी श्री परमज्योतींना मी प्रार्थना केली. माझ्या पतीला एका लग्नासाठी पुण्याला घेऊन जात आहे असे मी डॉक्टरांना खोटे सांगितले. मी सर्व औषधं बरोबर घेतली आणि माझ्या पतीसोबत फलदीक्षेला गेले. पुरुष व स्त्रियांसाठी वेगळी डॉर्मेटरी बघितल्यानंतर मी माझ्या पतीची काळजी कशी घेणार होते हे मला माहीत नव्हते. प्रक्रिया दुसऱ्या दिवशी चालू होणार होती. माझ्या नवऱ्याने ते ठीक आहेत व ते स्वतः स्वतःची काळजी घेतील असे सांगितले. त्यांचा श्री परमज्योती भगवती भगवानांवर विश्वास होता. ह्याच क्षणी त्यांचे हिलिंग सुरू झाले. परत आल्यानंतर लवकरच त्यांचा आजार गायब झाला. तेव्हापासून त्यांचे आरोग्य चांगले झाले. नंतर त्यांना मुतखड्याचा त्रास होऊ लागला. आम्ही दवाखान्यातून औषध आणले. आता यापुढे मी औषधावर पैसे खर्च करणार नाही आणि आता त्यांनीच माझ्या पतीला बरे करावे असे मी श्री परमज्योतींना सांगितले.
मी माझ्या पतीच्या पोटावर छोटी श्रीमूर्ती ठेवली व अकरा वेळा मूलमंत्र म्हटला. दुसऱ्या दिवशी सकाळी खडा बाहेर आला. हा त्रास त्यांना परत कधीच झाला नाही. त्यांचा आहार व जीवनशैली ह्याविषयी ते खूप दक्ष आहेत आणि आता आमच्या परिवारात तेच स्वस्थ आहेत. धन्यवाद श्री परमज्योती भगवती भगवान.